नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो, मार्केटिंग विषयाचे अभ्यासक, विद्यार्थी, marketing managers, front line, middle line, sales officers या सर्व सर्व माझे प्रिय मित्रांना the sixth ocean marketing क्लबमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. The sixth ocean marketing club हा माझा यूट्यूबवर चॅनल आहे आणि या मार्केटिंग क्लबमार्फत मार्केटिंग हा विषय आपल्या सर्वांना माहिती आहे की हा पूर्णपणे प्रॅक्टिकल विषय आहे आणि त्याच्यामुळे इथे मार्केटिंग प्रॅक्टिसेसच्या संदर्भातच चर्चा होते. विविध कॉन्सेप्ट आहेत, त्या कॉन्सेप्टला आपण समजून घेत आहेत. माझे विचार तिथे मी मांडत आहेत. माझे विचार जे आहेत ते अभ्यासातनं, अनुभवातनं आलेले हे विचार आहेत. कालच मी एक व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये primary sales, secondary sales, tertiary सेल्सबद्दलही आपण माहिती घेतलेली आहे. त्याचाच पुढचा भाग म्हणून आज मी सेल्सच्या संदर्भात विविध स्ट्रॅटेजीज असतातच, पण आज प्रामुख्याने जे बोलणार आहे ते pull and push strategy. Pull and push he strategy आहे ती आपल्याला माहिती आहे. कुठल्या तरी आपण दुकानाजवळ गेलो किंवा दरवाजा असतो, त्या दरवाजाला आपण काय करतो, एका ठिकाणी त्याला पुल लिहिलेलं आहे, त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला त्याला पुश लिहिलेलं आहे. आपण काय करतो, ढकलायचं आहे की ओढायचं आहे हे बऱ्याच वेळेला आपण तिथे क्षणभर तरी आपल्याला समजत नाही आहे आणि मग व्यवस्थित पुन्हा नीट वाचतो आणि मग त्याप्रमाणे आपण ते कारवाई करतो. तर ढकला आणि ओढा आहे, पण मार्केटिंगमध्ये काय झालेलं आहे, मार्केटिंगमध्ये ढकला, पुल आणि ओढा हे दोन्ही पण एक वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पूर्णपणे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपल्याला ते लक्षात घेणं गरजेचं आहे. तर सुरुवातीला आपण पुल स्ट्रॅटेजीवरून सुरुवात करू. पुल स्ट्रॅटेजी म्हणजे नेमकी मग पुल कोण करत आहे हे समजणं गरजेचं आहे. कंपनी करणार आहे पुल की कस्टमर करणार आहे पुल? ग्राहक करतोय का? होय, तर ग्राहक पुल करतोय. जो विविध किंवा विशिष्ट प्रॉडक्ट असेल, त्याला आवडीचा प्रॉडक्ट असेल, तो समोर जाऊन त्याची मागणी करतोय. समोर कुठे जातोय? रिटेल शॉपमध्ये जातोय, शोरूममध्ये जातोय, विविध मार्ट्समध्ये जात असेल आणि आपल्या आवडत्या प्रोडक्टची मागणी करत आहे, डिमांड. आता हा डिमांड एका दिवसात निर्माण होतो का? तर नाही. डिमांड निर्माण करण्यासाठी थोडा अवधी जातो, वेळ जातो. कंपन्यांकडनं बरेचसे मेहनत करायला लागते. बऱ्याचशा मेहनतीमध्ये सर्वप्रथम आहे प्राथमिक आहे ती म्हणजे आपल्या प्रोडक्टची क्वालिटी. आपल्या प्रोडक्टची क्वालिटी आहे, त्या प्रोडक्टचे सर्व्हिसेस, बॅकअप सर्व्हिस जे आपण म्हणतो त्याचीही फार महत्त्वाचं आणि ते अप्रतिम असणं गरजेचं, जेणेकरून ग्राहकाला जास्तीत जास्त सोयीस्कर होणं गरजेचं आहे. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या झाल्यानंतर मग डिस्ट्रीब्युशन नेटवर्कमध्ये तो प्रोडक्ट अवेलेबल पाहिजे. At the reach of customer म्हटलेलं आहे. ज्या ज्या वेळेला कस्टमरला गरज आहे त्याला सहजच कुठे जवळच्या ठिकाणी ते प्रोडक्ट उपलब्ध पाहिजे.
तीन गोष्टी झाल्यानंतर चौथी गोष्ट आहे, हा डिमांड निर्माण करण्यासाठी. हा डिमांड कसा निर्माण होतो? तर एक अवेअरनेसचा प्रकार आहे. अवेअरनेस कसे केले जातील? ॲडव्हर्टायझिंगमार्फत केले जातील. ॲडव्हर्टायझिंगचे विविध प्रकार आहेत. तो <clears throat> radio jingles असतील, टेलिव्हिजन ॲडव्हर्टाइजमेंट असतील, प्रिंट मीडिया असेल, काही ठिकाणी होर्डिंग्ज असतील. आता डिजिटल होर्डिंग्स भरपूर ठिकाणी आहेत. तर आपला टार्गेट ऑडियन्सच्या नुसार टार्गेट ऑडियन्सला योग्य टॅप्स होईल अशा प्रकारे आपल्याला ॲडव्हर्टायझिंग करायची असते आणि त्याप्रमाणे ॲडव्हर्टायझिंगचा तो बजेट आणि खर्च असतो. याचबरोबर काही प्रमोशनल योजना, स्कीम्स असतील का त्यासोबत, जेणेकरून सुरुवातीला तरी प्रोडक्ट सहजच तो घेईल, त्या योजनेचं लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून प्रमोशनल स्कीम्स आपण ज्याला म्हणतो. आणि त्यानंतर ग्राहक जो आहे, कस्टमर आहे, तो प्रोडक्ट वापरतो, त्याचा अनुभव घेतो आणि मग ते एक मानसिकता निर्माण करतो त्याच्याबद्दल आणि फीडबॅक असतो. ठीक आहे. तर इथे आपल्याला ग्राहक जर समाधानी झाला तर पुन्हा जर त्याला खरेदी करायचं असेल किंवा पुन्हा त्याच्या मित्रांना, नातेवाईकांना कोणालाही खरेदी करायचं असेल तर या प्रोडक्टलाच तो प्राधान्य त्यांना सल्ला देतो प्राधान्य देण्यासाठी. लक्षात घ्या. तर आता मी कुठल्याही विशिष्ट खरं कंपनीबद्दल बोलायची इच्छा नाही आहे, तरी देखील समजण्यासाठी मी एक दोन गोष्टी सांगणार आहे. जर ऑडिओ सिस्टीमच्या संदर्भात जर विशेष असेल तर आपण बऱ्याच वेळेला सोनी प्रेफर करतो. सोनीमध्ये ती क्वालिटी आहे, साऊंड क्वालिटी. आणि स्पीकर्स असतील तर आपण आहुजा ब्रँड प्रेफर करतो आणि हे बाजारामध्ये, मार्केटमध्ये तसे ते अवेलेबल आहेत. तर हे पुल स्ट्रॅटेजी आहे. आलं का लक्षात? हे पुल स्ट्रॅटेजी पुन्हा लक्षात घ्यायचं आहे की एका दिवसात निर्माण होत नाही. आता याच्यात काय असतं, या पुल स्ट्रॅटेजीमध्ये जास्तीत जास्त खर्च क्वालिटीला, डिस्ट्रीब्युशन नेटवर्क स्ट्रॉंग राहण्यासाठी, ॲडव्हर्टाइजमेंटसाठी, अवेअरनेससाठी इकडे खर्च केला जातो. त्याच्यामुळे नेमका जो डिस्ट्रीब्युशन चॅनलसाठी जो मार्जिन आहे ना, तो मार्जिन तेवढा अट्रॅक्टिव्ह नसतो डीलर्स आणि डिस्ट्रीब्युटर्स आणि रिटेलर्ससाठी. लक्षात घेण्याची फार महत्त्वाची ही गोष्ट आहे. तो तेवढा अट्रॅक्टिव्ह नसतो, तरी देखील तो प्रोडक्ट स्टॉक करतात डीलर्स, रिटेलर्स. का स्टॉक करतात? कारण हा मुव्हिंग आणि रनिंग ह्याला म्हटलेलं आहे. हा क्रीम प्रोडक्ट आहे, हा हलतो लगेच त्यांच्या शेल्फवरून, त्यांच्या दुकानातनं तो लगेच ग्राहकांपर्यंत जातो. ओनरशिप चेंज होते, इकडे पेमेंट होत आहे, ओनरशिप चेंज होते. म्हणजे हे असे जे डिमांडेड प्रोडक्ट आहेत, पुल प्रोडक्ट आहेत, ते धडाधड धडाधड त्यांच्या शेल्फवर ठेवल्यानंतर तो लगेच जात असतात. त्याच्यामुळे ह्या रिटेलर्सना हा असे प्रोडक्ट परवडतात, पटापट पटापट निघून जाणारे. आलं का लक्षात? जरी त्यांचं मार्जिन कमी असलं तरी, कारण डिमांडेड प्रोडक्ट आहे, पुल आहे, कस्टमर मागतोय. मग ही आहे पुल स्ट्रॅटेजी. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की Push स्ट्रॅटेजी आहे. Push स्ट्रॅटेजीमध्ये काय होतं, ॲडव्हर्टायझिंग क्वालिटी बऱ्यापैकी आहे, डिस्ट्रीब्युशन नेटवर्कमध्ये पण ते पाईपलाईनमध्ये जात आहे नाही. ॲडव्हर्टायझिंगमध्ये तेवढा बजेट ॲडव्हर्टायझिंगचा नाही आहे किंवा केला जात नाही आहे, तर थोडा ते अफोर्डेबलमध्ये आहे. लोकलाइज ॲडव्हर्टाइजमेंट करणं, लोकलाइज न्यूजपेपरमधनं पॅम्पलेट देणं, लोकलाइज कुठेतरी गर्दीच्या ठिकाणी जिथे वॉकिन्स जास्त आहेत, ग्राहक जास्त फिरतात, त्या ठिकाणी स्टॉल्स करणं, कुठल्या तरी एक्झिबिशन्समध्ये उपस्थित राहणं, ह्या ठिकाणी तो छोटासा खर्चामध्ये प्रमोशन करत आहेत, अवेअरनेस करत आहेत. ठीक आहे, हे अवेअरनेस करत आहेत. इथे फक्त काय असतं, डिस्ट्रीब्युशन मार्जिन चांगल्यापैकी असतो. डिस्ट्रीब्युशन मार्जिन चांगल्यापैकी असतो, त्याच्यामुळे तो डिस्ट्रीब्युटर रिटेलर त्याला सहजच ग्राहकांपर्यंत समोर प्रेझेंट करतात, समोर सादर करतात, समोर ठेवतात, जेणेकरून ग्राहकांचं तिकडे लक्ष जाईल आणि एखाद्या वेळेस ते घेतील ते प्रॉडक्ट. मग याला काय म्हटलेलं आहे, हा Push कोणाकडनं आहे? हा रिटेलरकडनं Push आहे, डीलर्सकडनं Push असतो, कंपनीकडनं Push आहे. हा Push आहे, प्रॉडक्ट पुढे सरकवला जातो. आता हा का सरकवला जातो रिटेलर्स आणि डीलर्स? कारण मार्जिन याच्यामध्ये त्यांना योग्य मिळतं आहे. ठीक आहे, जरी शेल्फमधनं तो पटापट पटापट जात नसला तरी ते एक प्रॉडक्ट गेला की मार्जिन योग्य असल्याकारणाने <coughs> सॉरी ते तिथे ठेवतायत प्रॉडक्ट, त्यांच्याही शेल्फमध्ये प्रॉडक्ट ठेवतायत. अलग लक्षात, म्हणजे Pull आणि Push स्ट्रॅटेजीमध्ये तर ॲडव्हर्टायझिंग अवेअरनेस बजेटमध्ये हा नेमका फरक आहे. थोडाफार क्वालिटीमध्ये फरक असण्याची शक्यता आहे. प्रोडक्शन कॅपॅसिटीमध्ये सुद्धा फरक असू शकतो. बऱ्याच वेळेला Push जे असतात ते प्रोडक्शन कॅपॅसिटी कमी असू शकते, ॲडव्हर्टायझिंगमध्ये खर्च कमी करू शकतात, हो, पण मार्जिन रिटेलर्सला चांगलं देतात आणि ग्राहकांना पण तेवढी काही नाराजी होत नाही त्या प्रोडक्ट्समुळे. ठीक आहे, माझा हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जे काही कमेंट्स आपल्याला द्यायचे आहेत, सादर करायचे आहेत ते मला कमेंट्स करा. जमल्यास फेसबुकवर असेल तर फॉलोही करा. जे कोणी फॉलो मला केलेलं नाही आहे किंवा मित्र मला बनवलं नाही त्यांनी फॉलो करा, जेणेकरून जास्तीत जास्त अशा प्रकारचे तुमच्यापर्यंत मी माझे व्हिडिओज, माझे विचार पोचवेन. Thank you very much.